श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य बोंदकर महाराज यांचे चार जुलैचे प्रवचन देह हा देवाच्या प्राप्ती करता आहे एकदा असे झाले की एका साधूकडे चोरांनी चोरी केली ते पळून जात असताना शिष्यानी पाहिले तेव्हा चोरांना धरून त्या शिष्यांनी खूप चोख दिला हे त्यांचे करणे गुरुला समजले तेव्हा त्या चोरांना आणून गुरुने त्यांच्या अंगाला तेल वगैरे लावून स्नान घातले आणि त्यांना पंचपक्वांचे भोजन दिले हे असे काय करता म्हणून शिष्याने गुरुला विचारले तेव्हा त्याने शिष्याना सांगितले की तुम्ही तरी काय करता सर्वजण देवाच्या घरी चोरी करीत आहेत कारण आपल्याला त्याने हा जो देह दिला तो देवाची प्राप्ती करून घेण्यासाठी म्हणून दिला परंतु आपण ते न करता त्याच्यापासून विषयच चोरतो आहोत की नाही म्हणून विषयात आसक्ती न ठेवता आपण मनापासून देवाची भक्ती करावी आपण सर्वांनी मी भगवंता करीता आहे असे मनाने समजावे सर्व ठिकाणी भगवंतच आहे अशी मनाची पक्की खात्री झाल्यावर मग द्वैत आपोआप नाहीसे होऊन जी एकाग्रता साधते तीच खरी समाधी आहे संत काय करतात आपण चुकीची वाट चालत असताना अरे तू वाट चुकलास अशी जागृती आपल्याला देतात आणि खरा मार्ग दाखवतात

अनुभवाला येऊ लागेल माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात वागावे हाच सगुण उपासनेचा मुख्य हेतू आहे भगवंत दाता आहे तो माझ्या मागे आहे तो माझे कल्याण करणार आहे ही जाणीव झाली की जे मिळाले ते भगवंताच्या इच्छेने मिळाले ही भावना होऊन आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मिळेल समाधान आणि आनंद हीच खरी लक्ष्मी होईल आपली वृत्ती अशी असावी की कोणाला आनंद पाहिजे असेल तर त्याने आपल्याकडे धाव घ्यावी इतर संपत्ती कितीही दिली तरी पुरी पडत नाही पण वृत्तीचा आनंद देऊन कधीच संपत नाही वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आहे श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज की जय श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ